नाही नाही एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले? हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बाबा असं जर माझ्यावर अलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार. मी लग्नाला नाही जाणार, त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काय दोष आहे?
त्यानंतर आपण पण हसलात, व्हिडिओ तशा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय?
एका राजकीय पक्षाच्या प्रमुख माणसानी अशा पद्धतीनं हुंड्यासाठी त्या बिचारी नऊ महिन्याचं बाळ असलेल्या अ, सुनेचा खून करावा, की खूनच आहे हा, ते आत्महत्या नसून तो खूनच आहे. आणि ते हुंड्यासाठी दोन कोटी रुपये.
मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही. फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या एकविसाव्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत.
महाराष्ट्रातलं पोलीस खातं महाराष्ट्रातलं पोलीस खातं हे प्रत्येक चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, हे राजकारण्यांच्या दबावाखालीच काम करत आहे. अशा महिला अत्याचारांच्या संदर्भातल्या हुंडाबळीचे खटले केसेससुद्धा जर दबावाखाली चालवल्या जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा राजकारणात अडकल्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे. आणि गृहमंत्रींना गांभीर्यच नाही ना अशा घटनांचं. अशा गेल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये किती घटना घडल्या आणि किती गांभीर्यानं घेतल्या तुम्ही पहा ना.